मिरजेत काँग्रेसचे नेते मोहन वानखडे यांच्या नेतृत्वाखाली स्त्री शक्तीचा जागर सुरू. स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळकडून दांडिया, गरबा, हळदी कुंकू समारंभ, खेळ पैठणी अशा विविध कार्यक्रमांचे भव्य आयोजन. स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळ यांच्याकडून दांडिया गरबा सलग 7 वर्ष परंपरा अखंड ठेवली आहे. काँग्रेस नेते मोहन वानखडे यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचं भव्य आयोजन करण्यात आले असून 9 दिवस स्त्री शक्तीचा जागर सुरू आहे. साईनंदन कॉलनी श्रीराम मंदिर भव्य क्रीडांगणावर स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळतर्फे दुर्गा मातेची स्थापना करण्यात आली असून सुहासिनींचा हळदी कुंकू कार्यक्रम, खेळ पैठणी, दांडिया तसेच विविध सामाजिक उपक्रमांचं भव्य आयोजन करण्यात आलंय. यावेळी स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळ अध्यक्ष अनिता ताई वनखंडे, ज्येष्ठ नेते महादेव अण्णा कुरणे, अस्मिता सलगर, तृप्ती जोशी, मंगल माने, गौरी साळुंखे, माधुरी जाधव, सुजाता उळे, माधुरी कांबळे, संगीता घुळी, ज्येष्ठ नेते महादेव अण्णा कुरणे, अस्मिता सलगर, तृप्ती जोशी, मंगल माने, गौरी साळुंखे, माधुरी जाधव, सुजाता आवळे, माधुरी कांबळे, संगीता घुळी, इरावती पटवर्धन, अंजली केळकर, दीपाली बंडगर, वैशाली जमदाडे, उज्ज्वला भिउंगडे, अश्विनी भिउंगडे वसगडे उपस्थित होत्या.
नवरात्र मंडळाच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यावर्षी श्रीशक्ती नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. यावर्षी श्रीशक्ती नवरात्र मंडळाचं 7वं वर्ष आहे. तर ह्या ठिकाणी जवळजवळ 7-8 कॉलनीतल्या महिला एकत्र येतात आणि खूप धमाल करतात, कारण रोजच्या धावपळीच्या जीवनातून त्यांना थोडासा विरंगुळा मिळतो आणि खूप मोठ्या संख्येने महिला इथं येतात दांडिया गरबा खेळण्यासाठी. मोठा प्रतिसाद आहे महिलांचा आणि खरंच खूप बरं वाटतंय. 9 दिवस तेवढंच महिलांना थोडासा विरंगुळा होतोय. त्यामुळं सर्व महिलांचं मी श्री शक्ती नवरात्र मंडळाच्या वतीनं सर्व महिलांना धन्यवाद देते आणि असंच
पुढं चालू दे, चालू राहू दे.
ते कट करा. असंच म्हणजे हे आम्हाला असं म्हणजे उत्साह येऊ दे की दरवर्षी असाच कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पार पडू दे, सर्व महिलांचा असाच आम्हाला प्रतिसाद वाढू दे, एवढंच सर्व महिलांना मी इथं सांगते आणि त्यांना धन्यवाद देते.